आता मी आपल्याला सोपं पडावं म्हणून फक्त एकच शीट लोड करणार आहे. एका शीटचा डेटा आपण वापरणार आहोत, कारण जेव्हा आपण मल्टिपल शीट्स, खूप साऱ्या शीट्सचा डेटा कंबाईन करायला जातो, म्हणजे खूप सारे टेबल कंबाईन करायला जातो, तर त्याला तुम्हाला Data Modelling करावं लागतं. तर Data Modelling काय असतं हे मी नंतर तुम्हाला सांगेलच, पण त्याआधी आपण सिम्पल टेबल, एकच फक्त टेबल कसा लोड करायचा आणि त्याच्यापासून ॲनालिसिस कसं करायचं हे बघणार आहेत. तर इथे आपण ऑर्डरचा टेबल घेऊयात आणि इथे मी ह्याला डबल क्लिक करून किंवा ड्रॅग करून इथे आणू शकते. इथे तुम्ही आणल्या आणल्या तुम्ही पाहिलं असेल की इथे काहीतरी लोड झालंय आणि इथे काहीतरी लोड झालंय. तर इथे मला दिसते की ह्या टेबलमध्ये 21 फील्ड आहेत, म्हणजे 21 कॉलम्स आहेत आणि जवळजवळ 10,000 रोज आहेत. आणि इथे जर तुम्ही स्क्रोल केलं तर इथे तुम्हाला कळेल की कुठल्या कुठल्या टाईपचे कॉलम्स आहेत माझ्याकडे आणि इथे माझ्याकडे सॅम्पल डेटा येईल की त्या कॉलम्समध्ये डेटा काय आहे. आता जर तुम्ही नीट पाहिलं तर इथे वरती निळ्या रंगाचे सिम्बॉल्स आलेले आहेत, ज्याच्यातून तुम्हाला हे कळेल, ही ट्रिक आहे ज्या प्रकारे मी लक्षात ठेवते. जर हा डेटा न्यूमरिकल असेल तिथे वरती हॅशटॅग असतो. न्यूमरिकल म्हणजे जो नंबरच्या फॉर्ममध्ये असतो, पूर्णांक अपूर्णांक. आणि then कॅटेगरिकल डेटा, कुठलाही डेटा ज्याच्यामध्ये नंबर्स, अल्फाबेट्स, कुठलाही स्पेशल कॅरेक्टर जे तुमच्या कीबोर्डवर स्पेस, डॅश असतं त्याला कॅटेगरिकल डेटा म्हणतात. तिथे वरती ABC लिहून येतं. आणि जे कॅलेंडर रिलेटेड असतं, डेट, टाईम, मंथ वगैरे, तर तिथे तुम्हाला कॅलेंडरचा सिम्बॉल दिसेल. आणि हे का माहिती पाहिजे, तर ह्याच्यावरती आपण पुढे खूप सारं ॲनालिसिस करणार आहे, त्यामुळे ह्या गोष्टी माहिती असणं महत्त्वाचं आहे की तुमच्याकडे कॉलम कोणता आहे, कॉलममध्ये डेटा कसा आहे आणि त्या डेटाचा टाईप कुठला आहे, तो न्यूमरिकल आहे, कॅटेगरिकल आहे का डेट टाईपचा फॉर्मॅट आहे. आता इथे तुम्ही पाहिलं तर इथे तुम्हाला अजून एक वेगळा फॉर्मॅट दिसेल. इथे तुम्हाला ग्लोब दिसतोय, म्हणजे पृथ्वीचं चिन्ह दिसतंय. त्याचा अर्थ हा आहे की हा जो डेटा आहे हा लोकेशन रिलेटेड आहे, हा मॅप रिलेटेड आहे. इथे तुम्हाला पहा कंट्री दिसतीये, सिटी, स्टेट, पोस्टल कोड. इथे पुढे परत कॅटेगरिकल डेटा आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये नावं आहेत. पुढे परत कॅटेगरिकल डेटा, इथे कॅटेगरिकल डेटा, इथे कॅटेगरिकल, आणि इथे शेवटी शेवटी आपल्याला नंबर दिसतात जे सेल्स, क्वांटिटी, डिस्काउंट, प्रॉफिटचे आहेत आणि ते हॅशने डिनोट केले जातात, म्हणजे हॅशने दाखवले गेलेत. हे आपण काहीच केलेलं नाही आहे, हे Tableauने डायरेक्ट आपल्याला मार्किंग करून दिले, त्यांनी स्वतः जे आयडेंटिफाय केले त्याच्यावरून आपल्याला सांगितलेलं आहे. तर डेटा आयडेंटिफाय करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला जर डेटा टाईप कळला असेल तर माझा क्वेश्चन आहे, आधार नंबर आणि पॅन हा कॅटेगरिकल डेटा आहे की न्यूमरिकल डेटा आहे? मला कमेंटमध्ये नक्की सांगा.